सरकारला आचारसंहिता लागायच्या अगोदर जी सगळ्या सोयऱ्यांची अमलबजावणी ती करावी लागणार आहे, कारण अधिसूचना हे त्यांनी काढलेली आणि दोन हजार बाराच्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर आचारसंहितेच्या अगोदर त्यांना ती करावी लागणार आहे आणि ते करतील, कारण मराठा आरक्षणाचा हा ज्वलंत प्रश्न आहे. हा मिटल्याशिवाय सरकार निवडणुका नाही घेणार.
आधी हा प्रश्न सुटेल अशी अपेक्षा.
हो, सोडवावाच लागेल त्यांना. त्या
आता सर, जर सर सरकारने परत एकदा दगाफटका केला तर आपण काय आव्हान काय करणार आहे समाज बांधव?
नाही असं वाटत नाही. आम्ही नऊ तारखेपर्यंत वाट बघायचं ठरवलं आहे. नऊ किंवा दहा तारखेला आम्ही घोषणा करण्याच्या तयारीत आहे, परंतु अगोदरच उपयोग नाही म्हणून आम्ही वाट बघतोय.
स्टेजच्या पाठीमागं सर्व पाहुणे मंडळी, आमचे मित्रमंडळी आपल्या स्नेहपूर्ण
शंभर टक्के करतील, कारण अधिसूचना त्यांनी काढलेली आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेब याच्यात लक्ष घालतील.
निवडणूक देशमुख आणि सूर्यवंशी या दोन्ही परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांना
आता समाजाला, मराठा समाजाला आडवं चालण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस साहेब करणार नाहीत. ते नक्कीच आता याच्यात लक्ष घालून सगळ्या सोयऱ्यांची अमलबजावणी करतील. नसता विनाकारण सगळ्या सरकारला मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे आणि ही लाट त्यांना परवडणारी नसणार आहे.
ज्या पद्धतीनं फडणवीसांच्याकडनं वारंवार आता नवलेंनाही नवलेंवरही अटक झालेली आहे, ज्या पद्धतीनं टार्गेट केलं जात आहे, भाजपच्या वरिष्ठ लोकांना काही आव्हान करणार आहे का आपण? मोदी असतील, अमित शहा असतील,
नाही, आता कसं आहे, जाणून बुजून एखादा जर एखाद्या समाजाविषयी तुम्हाला द्वेष करायचा असेल आणि त्या रोषानं त्या भावनेनं जर वागायचं असेल तर त्याला विनंती करून आणि सांगून काय उपयोग होणार नाही. त्यासाठी आपल्याला त्याच्यावरती उपचारात्मक प्रक्रिया राबवावं लागणार आहे आणि ते समाजाला आता ठरावं लागणार आहे. आपणच मोठं केलं, परंतु आपल्याच नरडीवर जर सुरी ठेवण्याचा प्रयत्न फडणवीस साहेबांकडून होणार असला तर समाजाला याला कुठंतरी विचार करावा लागणार आहे.
मुख्यमंत्री याच्यात म्हणावं तशी भूमिका घेताना दिसत नाहीत फडणवीसांना शांत करण्याची.
ती तर खरं त्यांचीच जबाबदारी, कारण आधी हो कारण ते अधिसूचना त्यांनी काढली आणि सहा महिने समाजानं त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. एकदा जर ते समाजाच्या मनातून उतारले तर पुढच्या पायऱ्या चढणं अवघड होईल. आणि तर फडणवीस साहेबांना सुद्धा याच्यात लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण फडणवीस साहेबांनी जर याच्यात आता लक्ष नाही घातलं, नुसते लोक अटक करण्याच्या मागं लागून त्यांचा जर काही गैरसमज झाला असला की मी केसेस करून निष्पाप लोकांना गुंतवील आणि समाजात थांबल, तर थांबत नाही आहे.
दहा टक्के आरक्षण.
परिणाम उलटा झाला आहे. समाज मला एक मोठी फळी तयार झाली त्यांच्यामुळं. ज्यांच्यावर निष्पाप लोकांना गुंतवण्याचा प्रयत्न केला ते लोक मला येऊन म्हणायला लागले, आता आम्ही आधीमध्ये नव्हतो, आता आम्हाला जर गुंतवलेच तर आता हो द्या काय व्हायचं ते. म्हणजे ते एक फळी निर्माण करून द्यायला लागलेत उलट, आणि त्यांच्याविषयी एक नाराजी लाट उचलणारे त्यांनी समजून घ्यावं. मी विनंतीपूर्वक त्यांनाही सांगतोय की त्यांनी जरा समजून घेणं गरजेचं आहे. नसता
आता तरी शांतपणा येणार. आता तरी जर लोकसभा निवडणुका समोर आलेल्या आहेत, कधी आचारसंहिता लागू शकते?
अतिशय मनोरम
त्याला बोलायचं
आपण ऑर्केस्ट्रा.
थांब म्हणा, बोलायचं बोलायचं.
त्याचं कारण पण तसंच आहे. मराठ्यांची ती मागणीच नाही आहे. मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षणातून सगळ्या सोयऱ्यांची. बरं दिलं हरकत नाही, ते दोन अडीचशे मराठ्यांसाठी लागतं, ते काय सगळ्या मराठ्यांसाठी नाही. दोघा तिघांची मागणी दोन अडीचशे मराठी ते घेणार आहेत. पण तरीही दोन अडीचशेसाठी जर भांडायचं ठरलं तर एखादी जात जर मागास सिद्ध झाली तर तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागत असतं.
सर
यांनी वेगळा प्रवर्ग करण्याची गरज काय?
मुख्यमंत्री असे
सर शेवटचा प्रश्न असा वाटतो की आता याच्यातनं जर सरकारने दगा दिला तर लोकसभेच्या बाबतीत कुणाचा पर्याय समाजाने निवडा
नाही, राजकीय मार्ग माझा नाही आहे, पण सगळ्या सोयऱ्यांची मी अंमलबजावणी घेणार. किती खेटायची वेळ आली तरी चालेल, पूर्वीच घेणार, नसता त्याचे परिणाम नाराजीचे लाट देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब घेणार नाहीत.
लोकसभेच्या पूर्वी?
कारण ही पहिला पूर्वीचा मराठा आता राहिलेला नाही, स्वतःच्या मुलासाठी तो सज्ज झाला आता.
मुख्यमंत्री असे म्हणले होते की जोपर्यंत मनोज जरांगे हे सामाजिक कार्यकर्ते होते त्यासोबत मी त्यांच्या पाठीमागे होतो, मात्र ते आता राजकीय भाषा बोलतायत, त्यामुळे आता मराठा समाज किंवा मुख्यमंत्री म्हणून मी त्यांचं समर्थन करणार नाही किंवा त्यांची भाषा खपवून घेतली जाणार नाही.
नाही ते खपून घ्यायचे का नाही ते बघू, खपायची का नाही खपायची. परंतु सहा महिने तुमचा सन्मान केला ते विसरले का? एका दिवसात तुम्ही शब्द द्यायचा आणि समाजानं पाळायचा. सहा महिने तुम्ही लोटत लोटत नेलं, त्यावेळेस आम्ही तुम्हाला म्हणलोत का तुम्ही राजकीय आमचा सूड घ्यायला लागले? आज तुम्हाला आमच्यात राजकारण दिसायला लागलं, सहा महिने नाही दिसलं. म्हणजे भाषा बदलू नये त्यांनी, किमान त्यांचा त्यांच्यावरती समाजाचा विश्वास आहे. त्यांनी त्यांना शिक्का लागून घेऊ नये, समाजाला दगा दिला.
इलेक्शन मुळे जवळ आल्यामुळे भाषेली आहे मागं आणि हे सगळं वेल ऑर्गनाइज्ड आहे, त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे असा आरोप केला जातो.
कोणी केलाय?
नवले जे आहे ज्यांना ब्राह्मण समाजावर बोलले तीन मिनिटांचं, त्यांचा एक फोटो तुमच्याबरोबरचा एक सोशल मीडियावर व्हायरल केला आहे आणि तुमची काय भूमिका आहे नक्की ह्याच्या मागे, त्यांचे वक्तव्याचं समर्थन करताय का?
आता हे बघा, नाही त्यांना काय झालंय काय केलंय हेच मला माहीत नाही. तुमच्याच माध्यमातून मला ऐकायला मिळते काय केलंय नवलेंना.
ज्या नवलेंनी तीन मिनिटात ब्राह्मण समाजाला संपवून हे वक्तव्य केलेलं आहे त्यांचा फोटो
नाही नाही त्या तशा वक्तव्याचं मी समर्थन करणारच नाही आणि माझ्यासोबत असूही शकतील, कारण पूर्ण महाराष्ट्रातला सहा करोड मराठा समाज माझ्यासोबत आहे.
हा
गाडीतच काय कुठं मी कुठंही बसू देतो कोणाला आणि मी पण कुठंही बसतो, परंतु त्यांच्यावरती विनाकारण अन्याय होऊ नये, कारण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे.
यापूर्वी तुम्ही असं म्हणलं होतं,
काही एखादे लेकरू म्हणून चूक झाली असेल तर ह्या टोकाचं पाऊल उचलायची त्यांच्याबद्दल नवलेंबद्दल सरकारला सुद्धा काय आवश्यकता नाही.
नाही, आपण समर्थन करत नाही त्यांच्या.
नाही, मी त्या वक्तव्याचं तर कधी करणारच नाही, पण तरीही सरकारनं पालकत्व आपण स्वीकारलेलं आहे.
हा हा
एक राज्यातलं लेकरू नागरिक त्यांचं असेल तर इतकं सोड भावनेने सरकारला त्याच्याशी वागण्याची काय गरज नाही.
हा छगन भुजबळ आज म्हणले की जरांगे पाटील काय आहे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
आता तोच तुला सुचना मग आहे इकडे सोडला का आता मराठ्याकडे पार, तोच तुला सुचना इकडं न घुसा म्हणा, गप झोप भाकरी खाऊन.
सर ज्या पद्धतीनं ज्या पद्धत सर ज्या पद्धतीनं प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त उमेदवारी दाखल करायचे आता सध्या आवाहन केलं जात आहे. त्या असे जर उमेदवारी दाखल केली तर लोकसभेची निवडणुकीचा फज्जा उडू शकतो.
मग सरकारला कळत नाही का? सहा महिने झाले समाज त्यांचा सन्मान करतोय, मग मागणीच काय आहे? तुम्ही म्हणला ती, तुम्ही म्हणले हैदराबादचं गॅजेट घेऊ, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेऊ, केसेस मागं घेऊ आणि सगळ्या सोयऱ्यांची अमलबजावणी करू. साधा सोपा प्रश्न आहे, मला राजकारण करायचं नाही, माझा तो मार्ग नाही. तुम्ही बोलल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अमलबजावणी द्यावी, विनाकारण माझ्या नादी लागू नये. एकतर त्यांनी चूक केली, नादी लागून
एक मिनिट रे, एक मिनिट.
त्यांची एकतर चूक झाली ओळखण्यात, त्यांनी आणखीन तरी विनाकारण माझ्या नादी लागू नये, त्यांनी गोडी गुलाबीने हा प्रश्न मार्गी काढायचा प्रयत्न करावा, हे त्यांना मी दुसऱ्यांदा विनंती करतो आत्ताच्या आत्ता. नसता याची नाराजी लाट एवढी उसळणार आहे की तुम्ही जे माझ्यावरती एस आय टी नोंद नेमली आणि एक शेतकऱ्याचं पोरगं सामान्य मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून लढतंय, तुम्ही एस आय टी नेमली, ज्यांच्यासाठी तुम्ही नेमायला पाहिजे होती ती सुगंधी अगरबत्ती असल्यासारखे तुमच्या आजूबाजूला हिंडते ती हजारो करोडो रुपये गोरगरीब जनतेचे लुटलेले लोक तुमच्या आजूबाजूने जसं काय त्या देव देवदेवतांपुढं सुगंधी अगरबत्त्या लावतात असे हिंडायला लागले. आणि आम्ही प्रामाणिकपणे समाजाचं काम करतो, तुम्ही एस आय टी नेमायला लागले, त्यामुळे समाजात प्रचंड रोष गेला आहे. त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचे देवा आम्हाला राजकारण करायचं नाही, मी शब्द देतो, हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नसते.